तो आठ से नौ लाइन का रोड हमारा बन रहा है और वो इसलिए बन रहा है कि कल्याण का जितना विकास होगा. तो इसलिए कपिल पाटिल जी को हमने तीसरी बार भारत के संसद में भेज.
भिवंडी लोकसभेत भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून चौका चौकात प्रचार सुरू आहे. भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले असून आज सायंकाळीपासून कल्याण पश्चिमेतील चौका चौकात स्पीकरच्या साह्याने मतदारांना कपिल पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
देखिए, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कल्याणचे प्रमुख चौकात आणि व्यापाऱ्यांना भेटून, गाठी घेऊन, भेटगाठ घेऊन त्यांना आम्ही कन्व्हिन्स करतो आहे की यावेळी पुन्हा तुम्ही कपिल पाटील साहेबांना मत द्या. कपिल पाटील साहेबांना मत म्हणजे मोदीजींना मत, मोदीजींना मत म्हणजे एक सशक्त प्रधानमंत्री, एक सशक्त भारत अं, ला तुम्ही मत देता ते याच्यासाठी जातो. आम्ही क- कल्याणचे प्रत्येक अं, जे चौकमध्ये चौक सभा घेतली आणि नागरिकांना विनंती केली की कपिल पाटीलना कशासाठी आपण भारताच्या लोकसभामध्ये पुन्हा पाठवायची तिसरी वेळ आणि मोदीजींना पुन्हा तिसरी वेळ कशासाठी प्रधानमंत्री करायची, हे सगळे आम्ही प्रोग्रेस बुक भारतीय जनता पार्टीच्या जे होतं जनताचे समोर ठेवलं आणि आम्हाला असं प्रतिसाद इतकं मिळालं आणि आम्हाला कम्प्लीट उमेद आहे की आमचे खासदार तिसरींदा भारतीय संसदमध्ये जातील.
Bureau report, Kalyan, Panvel Varta news.